नमस्कार मित्रांनो, आज मंत्रिमंडळाची बैठक झालेली आहे आणि या बैठकीमध्ये महत्त्वाचे असे निर्णय घेण्यात आले. असे 6 निर्णय घेण्यात आले आहेत आणि त्याच निर्णयाबद्दल आपण सविस्तर माहिती बघणार आहोत की कोणकोणते निर्णय आजच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये झालेले आहेत. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे की आपल्या वेणुगंगा टेक या यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक व्यक्तीपर्यंत हा जो काही मंत्रिमंडळ बैठकीत झालेले निर्णय आहेत हे शेअर करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, ते निर्णय काय आहेत आपण सविस्तर बघूया. तर मित्रांनो, पहिला निर्णय आहे रस्त्यावरील बालकांसाठी मोबाईल व्हॅन योजना. राज्यातील रस्त्यावर राहणाऱ्या बालकांच्या पुनर्वसनासाठी फिरते पथक योजना मंजूर करण्यात आली आहे. पहिल्या टप्प्यात 29 महानगरपालिका क्षेत्रात 31 मोबाईल व्हॅन कार्यरत होतील. यासाठी 8 कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहेत. ही योजना महिला व बाल विकास विभागामार्फत राबवली जाईल, ज्यामुळे अनाथ आणि बेघर बालकांना शिक्षण आणि निवारा मिळण्यास मदत होईल. तर दुसरा निर्णय आहे मित्रांनो, नागपूर स्मार्ट सिटी प्रकल्प बाधितांना सवलत. नागपूर स्मार्ट सिटी प्रकल्प बाधितांना होम स्वीट होम योजनेअंतर्गत वाटप केलेल्या घरांच्या भाडेपट्ट्याच्या दस्तऐवजावर मुद्रांक शुल्क कमी करून फक्त 1000 रुपये आकारण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यामुळे प्रकल्प बाधितांना आर्थिक दिलासा मिळेल. हा निर्णय महसूल विभागाने लागू केला आहे. तर तिसरा निर्णय आहे कृत्रिम वाळू म्हणजे एम सँड धोरणाला मंजुरी. पर्यावरणपूरक बांधकामाला चालना देण्यासाठी कृत्रिम वाळू एम सँड धोरणाला मंजुरी देण्यात आली आहे. प्रत्येक जिल्ह्यात 50 व्यक्ती संस्थांना एम सँड युनिट स्थापन करण्यासाठी उद्योग विभाग सवलती देईल. युनिट्सना 200 रुपये प्रतिब्रास सवलत मिळेल. यामुळे नदी वाळूच्या अनियंत्रित उपशामुळे होणारी पर्यावरणाची हानी टळेल. आणि चौथा निर्णय आहे मित्रांनो, वेतन त्रुटी निवारण समितीचा अहवाल स्वीकृत. राज्य वेतन त्रुटी निवारण समितीचा अहवाल मंजूर करण्यात आला असून यासाठी 80 कोटींचा आर्थिक भार राज्य सरकार स्वीकारणार आहे. यामुळे शासकीय कर्मचाऱ्यांच्या वेतनातील त्रुटी दूर होऊन त्यांना न्याय मिळेल. हा निर्णय वित्त विभागाने लागू सुद्धा केलेला आहे. ITIचे आधुनिकीकरण धोरण. राज्यातील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थांचे म्हणजे ITI सार्वजनिक खाजगी भागीदारी PPP तत्वावर आधुनिकीकरण करण्याच्या धोरणाला मंजुरी देण्यात आली आहे. यामुळे ITI जागतिक दर्जाच्या प्रशिक्षण केंद्रामध्ये रूपांतरित होतील. उद्योग आणि ITI यांच्या समन्वयाने प्रॅक्टिकल आणि अप्लाइड लर्निंगवर भर दिला जाईल, ज्यामुळे तरुणांची रोजगार क्षमता वाढेल. हा उपक्रम कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागामार्फत राबवला जाईल.
त्यानंतर सहावा निर्णय आहे मित्रांनो, राष्ट्रीय न्यायवैद्यक विद्यापीठासाठी जागा वाटप. राष्ट्रीय न्यायवैद्यक शास्त्र विद्यापीठाच्या महाराष्ट्रातील उपकेंद्रासाठी नागपूर जिल्ह्यातील चिंचोली, तालुका कामठी येथे 20.33 हेक्टर जागा वाटप करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यामुळे न्यायवैद्यक शिक्षण आणि संशोधनाला चालना मिळेल. हा निर्णय महसूल विभागाने लागू केला आहे. तर असे हे निर्णय शासनाने घेतलेले आहेत. मित्रांनो, तुम्हाला हे शासन निर्णय कसे वाटले नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक व्यक्तीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.